मी सर्व जिल्ह्याचे सर्व ज्युनियर कॉलेज आणि सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलेलो आहेत कारण नीट गोटा जो झालेला आहे त्यामध्ये आत्तापर्यंत सातशे वीस पैकी सातशे वीस जे मार्क पडलेले होते हे आतापर्यंत दोन किंवा तीन विद्यार्थ्यांना पडायचे पण यावर्षी सदुसष्ट ते अडुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क पडलेले आहेत आणि सातशे एकोणीस मार्क सातशे अठरा मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते पण तेही या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत तर यामध्ये जे एन टी सांगितले आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे हा लवकर बाहेर निघावा आणि मी नुकसान टाळावं यासाठी सर्व विद्यार्थ्यांचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी मी एकदा बारावी मधून बारावीची परीक्षा दिली आणि नीट सुद्धा दोन हजार चोवीस मध्ये माझे नीटमध्ये मार्क्स पाचशे एकेनं आले मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं वा तेव्हा मला खूप त्रास झाला कारण मार्क्स जास्ती सुद्धा रँक एवढी खाली येणं ना शक्यच नाही हा फक्त एन टी हे हा स्कॅम फक्त एन टी एमुळे झाला आजपर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त दहा पंधरा पण सदुसष्ट किंवा सत्तर विद्यार्थी असे म्हणते